शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हेच फडणवीसांच्या संपर्कात असून त्यांचा कधीही मंत्रिपदाचा शपथविधी होऊ शकतो असा खळबळजनक दावा अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केलाय. त्यामुळे जयंत पाटलांच्या पक्षांतराबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. याआधी स्वतः जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेत या चर्चांना पूर्णविराम दिला होता. मात्र आता खुद्द अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनीच हा दा खळबळजनक दावा केल्यानं त्यांच्या पक्षांतराबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे.
जयंत पाटीलच अनेकांच्या संपर्कात इकडे आहेत फडणवीसासहित, काय आणि त्या कित्येक महिने मी ऐकतो आज उद्या आज उद्या, काय तर त्यांचा अगोदर फायनल होऊ द्या, मग बघू काय करायचं ते.
परवा तर जयंत पाटलांनी असं स्टेटमेंट केलं साहेब की मला महायुतीकडनं अं, जर मी हो म्हटलं तर कधीही शपथविधी होऊ शकतो पहाटेचा.
आणि ते पहाटेचं करा, रात्रीचं करा, काय परंतु याचा अर्थ तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात, चर्चा सुरू आहे तुमची, याला तुम्ही दुजोरा देताय.